मित्रांनो, जर आपल्याकडे बैलजोडी नसेल, ट्रॅक्टर नसेल, पॉवर टिलर नसेल, परंतु जर आपल्याला टोकन पद्धतीने आपल्याला सोयाबीनची, तुरीची, मुंगाची, त्याचबरोबर चण्याची जर पेरणी करायची असेल तर आपण जे टोकन यंत्र आहे याचा वापर केला पाहिजे. याच्या वापरामुळे आपल्याला जलद गतीने कमी मनुष्यबळाच्या साहाय्याने आपण चांगल्या पद्धतीची जे टोकन पेरणी करू शकतो. व्यवस्थितरित्या टोकन पद्धतीने पेरणी करण्यासाठी हे जे PADCORP कंपनीचं टोकन यंत्र आहे ते अतिशय महत्त्वपूर्ण भूमिका आपल्या पेरणीमध्ये बजावते. आता या टोकन यंत्राबद्दल जर पाहायचं झालं तर आपण याचं हे काम कसं करतं, याचे काय वैशिष्ट्य आहे, या सर्व गोष्टीची माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहे. त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघा आणि आपल्या चॅनलवर पहिल्यांदा आले असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. शेतकरी बंधूंनो, जर बघितलं तर यामध्ये आपल्याला दाणे ठेवण्यासाठी एक हे अशा पद्धतीने एक डब्बा दिलेला आहे. यामध्ये तुम्ही साधारणतः 2 ते 3 किलो धान्य ठेवू शकता. कोणत्याही, जसे की सोयाबीनची पेरणी करायची आहे तुम्हाला किंवा तुम्हाला जर कापसाची पेरणी करायची आहे, तुरीची पेरणी करायची आहे तर अशा पद्धतीनं दाणे देऊ शकता. त्याचबरोबर याच्यामध्ये आणखी तुम्हाला वेगवेगळ्या आकाराचे साचे मिळतात. त्याच्या माध्यमातून काय होईल की त्या वेगवेगळ्या दाण्याच्या आकाराच्या साईजनुसार तुम्ही तेच खाचे बदलून आपली पेरणी जी आहे ती व्यवस्थितरित्या टोकन पद्धतीने करू शकता. सोबतच शेतकरी मित्रांनो, तुम्ही यामध्ये ॲडजस्टमेंट देखील करू शकता. व्यवस्थितरित्या तुम्हाला जर अंतर सेट करायचं असेल तर यामध्ये वेगवेगळ्या ॲडजस्टमेंट किट लावून तुम्ही देखील ते देखील करू शकता. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, हे जे पेरणी यंत्र आहे ते चालवण्यासाठी अतिशय सोपं आहे. चांगल्या पद्धतीचं टोकन पद्धतीने पेरणी याच्या माध्यमातून केल्या जाते. मित्रांनो, त्याचबरोबर जर आपण स्वतः जर पेरणी करायला गेलो किंवा मनुष्यबळाच्या सहाय्याने जर आपण पेरणी टोकन पद्धतीने पेरणी करण्याचं ठरवलं तर साधारणतः एका एकरसाठी 10 ते 12 मजूर लागते, ज्यामध्ये आपला खर्च वाढतो. परंतु जर या मशीनच्या सहाय्याने आपण पेरणी केली तर एकाच मजुराच्या सहाय्याने पेरणी होते. त्याचबरोबर एका मजुराच्या खर्चामध्ये आपली साधारणतः एका दिवसामध्ये 2 ते 3 एकराची पेरणी टोकन पद्धतीने केल्या जाते. महत्त्वाचं म्हणजे की जे डीप आहे ते देखील व्यवस्थित होते, सोबतच आपली पेरणी देखील व्यवस्थित होते. त्याचबरोबर या टोकन यंत्रेमध्ये आपल्याला वेगवेगळ्या प्रकारचे डीपची देखील ॲडजस्टमेंट करता येते. जर तुम्हाला मोठ्या प्रमाणाची डीप लागत असेल, जास्त प्रमाणाची खोलावर जर बी पाडायचं असेल किंवा कमी खोलावर पाडायचं असेल तर ते देखील ॲडजस्टमेंट या टोकन यंत्रामध्ये दिलेली आहे. मित्रांनो, त्याचबरोबर हे जे दात दिलेले आहे याच्या दाताच्या साहाय्याने आपल्याला जर अंतर वेगवेगळं करायचं असेल म्हणजेच काय तर आपल्याला अंतराची ॲडजस्टमेंट करायची असेल तर ते देखील सुविधा या टोकन यंत्रामध्ये दिलेली आहे. म्हणूनच काय तर हे टोकन यंत्र अतिशय फायदेशीर, अतिशय वरदान शेतकरी बंधूंसाठी आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला ज्यावेळी टोकन यंत्र खरेदी करतो त्यावेळी चांगल्या कंपनीचं, चांगल्या क्वालिटीचं टोकन यंत्र घ्यायचं आहे. जर त्यासाठी मी काय केलेलं आहे, तुम्ही संपूर्ण शेतामध्ये बघू शकता की मी इथं सोयाबीनची पेरणी करणार आहे. तर या शेतामध्ये जे आहे ते मी वेगवेगळ्या चांगल्या पद्धतीनं बेड पाडून घेतलेले आहे. आता बेडवर मला व्यवस्थित प्रकारे टोकन यंत्राच्या सहाय्याने पेरणी करायची आहे. त्यासाठीच मी PADCORP कंपनीचं नागपूर इथून हे टोकन यंत्र बोलावलेलं आहे. ऑनलाईन हे माझ्या घरी आलेलं आहे. मी त्यांना दिलेल्या नंबरवर, जो तुम्हाला नंबर देत आहे त्यावरती कॉल केला आणि त्यांनी घरपोच सेवा उपलब्ध करून हे दिलेली आहे. त्यामुळे शेतकरी बंधूंनो, तुम्हाला देखील खरेदी करायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती फोन करायचा आहे आणि घर बसल्या हे टोकन यंत्र मागून घ्यायचं आहे. शेतकरी बंधूंनो, अशाच पद्धतीच्या नवनवीन माहितीसाठी Helping Farmer या यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच प्रकारची नवनवीन माहिती घेऊन. धन्यवाद.